नमस्कार सर.
नमस्कार.
एकंदरीत 1980 पासून तुम्ही जे लग्न लावता तर त्याचा एक थोडक्यात इतिहास सांगा.
काय आहे, 1980 सालमध्ये मी इथे आशीर्वाद मंगल कार्यालय होतं, त्या कार्यालयामध्ये पहिलं लग्न लावलं.
हं,
त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू शांतादुर्गा मंगल कार्यालय, आदिनारायण मंगल कार्यालय, दैवज्ञ गणपती मंगल कार्यालय, वैश्य समाज मंगल कार्यालय असं झालं.
हं, हं.
आणि मी 1985 पासून स्वतःचं श्री मंगल कार्यालय नावाची सुरू केलं. आणि
हां, याची सुरुवात नेमकी कशी झाली ते सांगा.
काय आहे, गोव्यामध्ये मी मंगेशीला होतो, नागेशीला होतो, तिथे हॉलमध्ये लग्न लावतात ते पाहिलं. त्याच्यानंतर तिथे जेवणावळी होता, काहीतरी स्वतंत्र व्यवसाय पाहिजे या दृष्टिकोनातून म्हटलं सावंतवाडीत आपलं कार्यालय काढूया, म्हणून पहिलं मी सावंतवाडीत येऊन कार्यालय काढलं.
हं. पहिलं लग्न जे होतं साधारण त्याला किती खर्चामध्ये ते तुम्ही केलं?
पहिलं लग्न साधारण 200 रुपयापर्यंत होतं.
म्हणजे पहिलं लग्न तुम्ही 200 रुपयामध्ये केलं.
हां,
इथे एक अधोरेखित करण्यासारखी गोष्ट आहे की 200 रुपयामध्ये पहिलं लग्न, आता म्हणजे ते हां, आता साधारण सरासरी आता खर्च किती आहे आता सध्याचा?
हो, हार तुऱ्यापासून सगळं. आता आम्ही हॉलचे 20,000 रुपये घेतो.
हॉलचे 20,000.
20,000. त्याच्यामध्ये लग्न, हारतुरे, अक्षता, लाऊडस्पीकर, लाईट, खुर्च्या, हे काय असेल ते सगळं 500 खुर्च्यापर्यंत आम्ही लावतो.
हं.
आमच्या हॉलचं भाडं 20,000 रुपये आहे. AC हवा असेल तर 40,000.
बरं, मला सर सांगा की आत्तापर्यंत तुम्ही एकूण किती लग्न लावले आहेत?
माझी साधारण 11,500च्या वर झाली.
11,500च्या वर.
वर झाली. 1980 पासून त्यावेळी साधारण 150-200 आणि 1985 सालपासून साधारण 2001पर्यंत वर्षाला 280, 310,
वर्षाला 380 ते 210.
हां, 280 ते 310पर्यंत.
ओके.
त्याचं सगळं रेकॉर्ड माझ्याकडे लेखी आहे.
ओके. सध्याची ही जी सरासरी आहे लग्नाची, म्हणजे वार्षिक सरासरी किती आहे, लग्न किती होतात?
नाही, आता काय झाली, आत्ता साधारण सावंतवाडीमध्ये 2005 पासून हॉल खूप झाले.
हं.
त्याच्यानंतर हळूहळू आता नाही, आता सावंतवाडीत 9 हॉल आहेत.
सावंतवाडीमध्ये 9 हॉल आहेत.
9 हॉल आहेत, त्यामुळे आता साधारण 70-80 होतात.
ओके.
आणि आता गोव्यातून लग्न कमी येतात.
ओके. म्हणजे फक्त सिंधुदुर्गातूनच नाही तर सिंधुदुर्गाबाहेरूनही इथे लग्न करण्यासाठी येतात.
येतात, नाशिकचे येतात, कराडचे येतात, गडहिंग्लज, सातारा, त्या जे काय रजिस्टर प्रेम प्रकरणाची जे लग्न असतात ना, ते खास रजिस्टर मिळतं म्हणून तिकडेच.
ओके. अरे हां. बरोबर. बरोबर. म्हणजे 18 वर्ष पूर्ण म्हणजे सज्ञान असलेल्या.
हो, 18 वर्ष मुलीचं पूर्ण आणि मुलाचं 21 पूर्ण झाले.
हं.